शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट दगड दानोरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. दहा एकर क्षेत्र आहे आणि एक तीन बोरवेल आहेत, विहीर आहे त्यांची. एकाच ठिकाणाहून पाईपलाईन यांची केली आहे. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की या ठिकाणी आपण काय केलंय तर दोन मोटरीचं अटॅचमेंट एका ठिकाणी केलंय. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आला की एनआरव्ही नेमका वापरावा कोणता, तर नॉर्मॅक्स कंपनीचा जो एनआरव्ही जर आपण टाकला तर यामध्ये जो फ्लो आपला पाण्याचा आहे तो अजिबात झिरो पर्सेंट लॉस होतो. जेवढा फ्लो पाठीमागून येतो तेवढा फ्लो पुढे जातो. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपली लाईट जाईल, पाणी बंद होईल, त्यावेळेस एकही टिपका माघारी जात नाही. दुसरं एक ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं, नॉर्मॅक्स कंपनीचा एनआरव्ही डायरेक्ट आपण एमटीए टाकून सुद्धा पीव्हीसी ला डायरेक्टली बसवू शकतो. म्हणजे आता आपण या ठिकाणी काय केलं, लोखंडी तुकडा टाकून फ्लॅंज मध्ये बसवलंय, तर अशा पद्धतीने पण आपण बसवू शकता आणि एमटीए टाकून डायरेक्टली पीव्हीसी ला सुद्धा अटॅच करू शकता, जेणेकरून तुम्हाला जो आहे तो जास्त खर्च होणार नाही. तर तुम्ही नव्यानं काही गोष्टी करत असाल तर नॉर्मॅक्स कंपनीचा एनआरव्ही टाका, जेणेकरून तुम्हाला फायदा हा शंभर टक्के होईल.